तर नमस्कार मित्रांनो, तब्बल दोन तीन महिन्यांनी Sujal Gondhale यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की मी व्लॉग का नाही टाकत, तर थोडा फॅमिली प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे व्लॉग नाही टाकत. आणि इथं आमच्या घराचं काम पण चालू आहे, तिथं पण थोडा लक्ष द्यायला लागतं. आणि इथं मंग्या मामा बसलेला आहे आणि वर्कर लोक आराम करत आहेत. आणि आज व्लॉग बनवायचं कारण म्हणजे निशाम भाऊच्या मुलीचं जायवळ काढण्यासाठी एकविराला जायचं आहे. आईचं बोलवणं आलेलं आहे, तर तिथे आम्ही जाणार आहोत. तर बघा मल्हार पण आलेला आहे. मल्हार रायकर, सबस्क्राईब करा सांग आपल्या चॅनलला.
काय हो नक्की होला भजन.
बोल हो नी कवला पाहिजे,
लाईक सबस्क्राईब.
लाईक सबस्क्राईब होला पाहिजे ना. हां, माझा नाही तर मल्हारचा तरी आहे का ना. आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर डायरेक्ट आता निशाम भाऊच्या घरीच दाखवतो. आता मी बॅग भरतो आणि निशाम भाऊच्या घरी जातो. चला, तर बॅग घेतली आणि पोचलो निशाम भाऊच्या घरी. हे बघा मुलं सगळी वाट बघतान, कवा गाडीन बसायचा ना कवा एकविरेला जावाचा. चला आरपी, तुझी बॅग कुठे आहे रे? ही माझी बॅग आहे. चल चला.
सो हॅलो गाईज, आता आम्ही एकविरेला चाललो आहे.
हे सोनू कुठे आहे? सोनू सोनू चला वहिनी, तयारी झाली का? सोनू हे बघा, हिचे केस काढायचे आहेत.
हायकर का?
हाय कर, हाय हाय हाय. चला आता आपण डायरेक्ट गाडीत बसू.
काका ब्लॉग बनवता ना
हो चला.
आता डायरेक्ट फॉर्च्युनर मध्ये.
डिंकडिकी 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 डिंकडिकी. आई मी येत आहे ग, येत आहे ग गावाला. ए, ए. बॅगी घेतल्या आणि दोन मेंबर आमचे पुढे गेले.
ने येऊ बँडवाला.
आता या बॅगी आम्ही गाडीत टाकणार आहोत. निशाम भाऊ गेले गाडी आणायला. हा तू बँड पण घेतलाय,
मग
बरा काम आहे यांचा. चला आता डायरेक्ट गाडीतच बसू.
काका तुमचा चार्जर यायचे नाही हा?
कुठं आहे? हा हा ठेव तुझे.
चार्जर नाही, लाईट.
हो हो गाईज, आता आम्ही बसलो गाडीत.
गाडी भरले गच्ची.
दोघांची नाव सांग ना.
तर काय दीड तासाचा प्रवास झाल्यानंतर आमचा पहिला स्टॉप फूड मॉल.
मॅकडी.
तू का खाशील?
हॅलो, मी बर्गर,
बर्गर वडापावच भेटेल.
वडापाव त्यालाच बर्गर.
बाबा का भेटेल वडापाव?
इंडियन वडा हाय म्हणा काका,
वडापाव वडापाव वडापाव.
एक एक वडापाव सगळ्यांना वडापाव.
इंडियन बर्गर भेटल.
निधी निधीशनी जाम पैसे ना, निधीश काय पैसे दे दाखव.
कचेर पेटी बघा, आम्ही बँड पण आणले.
हे हे बघा पैसे, हे बा हे पैसे दाखव, तुला बी मरतील मला बी मरतील.
चला हे बघा.
मग तर गाईज तेरा वडापाव खाल्लं, बारा जणांनी. ना बाबांनी पार्सल एक भेल घेतले आईसाठी. चला आता परत गाडीन बसू आणि आपल्या पुढच्या वाटचालीस सुरुवात करू. चला
अरे तुमचा फोन घ्या, अरे तुमचा फोन घ्या.
गाईज आता आपण पोचलेलो आहोत काल भैरवनाथ देवस्थान. हाय thank you, माझा फोन घेऊन आले.
हे बघा इथं लागलं चावी, हे बघा चावी
चला आता सोनूला घेऊन दर्शन करू आपण आणि मग मंदिरावर जाऊ. तो बघा एकविरायचं देवस्थान.
नदी चावी तर घ्या. मगरमच्छ त्याच्यात मगरमच्छ ला
द्या चावी पण द्या, thank you. कुठे तल्यान? गाईज बाबे बघा काय सांगते, तल्यात मगरमच्छ आहे का?
हाय ये वीरा, ये वीरा वीरा
चला बाबा घ्यायला.
हा मला पण बघू दे.
चला घे तू पण बाग.
हाय, तिथे बदका आहे. Hi guys. ए इथं बदका दाखव बघ. अरे पागल मारते.
अरे बापरे,
तुम्ही बघलीच नाही.
हो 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 चला पहिले दर्शन करू बाबा. चला काय दर्शन करू.
Hello guys, hello guys.
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ।
ती माती देऊल बांधल बंधवानो,
आई तुला बहिणीनी बहिणीनी काय दिलं दानू गो, आई तुला बहिणीनी बहिणीनी काय दिलं दानू, वार अंगामधी शल्ली सई अंगणानू गो, वार अंगामधी शल्ली सई अंगणानू.
बहिणीने काय दिले? ये
आई तुला भक्तानी भक्तानी काय दिलं दानू गो, आई तुला भक्तानी भक्तानी काय दिलं दानू, दिलन कोंबड्याच्या बकऱ्याच्या दावणी गो, दिलन कोंबड्याच्या बकऱ्याच्या दावणी.
कोंबऱ्याच्या बकऱ्याच्या दावणी आय माऊलीचा
आई तुला
आये
आयो आये
Hello hello
आयलो.
आये
hello. मामाला ना माझं नावच नाही आहे. असणं मोठं झाले तरी नाव नाही माहिती.
हा का कोणला?
मला
हा काय नाव आहे तुझा?
युविका कुंकेश पाटील.
युविका. गाईस ती सांगते मला तिचं नाव नाही, मला तिचं नाव येते. तिचं नाव आहे जेवलिका.
नाही गाईस, मामा खोटा बोलतोय.
तिचं नाव आहे जेवलिका. <laughs> जेवलिका ना?
जेवली का?
मग काय नाव आहे तुझा?
युविका.
हा युविका नाव आहे का? युविका. सॉरी गाईज, युविका नाव आहे तिचा, युविका. तुम्ही पण लक्षात ठेवा, नाव काय तिचा? युविका.
ए कार
गाईज रूम पोचलो,
कोणची कार ना कार
सामान उतरवतो, अजून टाला खोलला नाही, चावी घेऊन येत आहे एक जण. आणि तो बघा आईचा मंदिर.
ए पोरी कुठं आहे? बाय तिला धर.
सुपली घडविली ग सुपली घडविले, हाय गाईस, तर आम्ही सहा वाजता इथे पोहोचलो आणि आता लगभग साडे दहा वाजले. आम्ही आलो तेव्हा आम्ही तेरा जण होतो आणि आता साडे दहा वाजता बघा पन्नास पंचावन्न पब्लिक. हे बघा अर्धी बाहेर जेव जेवण करण्यासाठी बसलेले आहेत. हे बघा जेवण करत आहेत पब्लिक. बच्चा पार्टी. सोनू बघा, सोनूला आता झोप आलेली आहे. सोनू
सोनू चना खातोय.
<laughs> चला काय, तर आता जेवण झालेलं आहे आपला आणि ज्याची ज्याची म्हणजे मजा करत आहेत. आणि इथे दीपेशदा उद्या उद्याची तयारी करत आहेत. दीपेशदा आणि वहिनीचा आरीचं वर ऑर्डर स्वीकारली जाईल. कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देतो डिस्क्रिप्शनमध्ये. आणि चला आपण आता नाचाला चला.
The next day.
तर गुड मॉर्निंग आहे, सुप्रभात. आज आहे रविवार आणि सोनूचं केस काढायचं आहे जायवळ, त्यासाठी सोनूचा पुढे गेलेले आहेत. आता मी पण भाऊसांच्या गाडीत बसतो आणि तिथे पायथ्या पायथा मंदिराशी जाऊ जातो आणि थोडासा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. मोर मोर देव
राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे.
गाईज, पोचलेलो आहे पायथा मंदिराजवळ.
राम हरे की जय.
तर गुड मॉर्निंग आहे, सुप्रभात. आज आहे रविवार आणि सोनूचं केस काढायचं आहे जायवळ, त्यासाठी सोनूचा पुढे गेलेले आहेत. आता मी पण भाऊसांच्या गाडीत बसतो आणि तिथे पायथ्या पायथा मंदिराशी जाऊ जातो आणि थोडासा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. मोर मोर देव गाईज, पोचलेलो आहे पायथा मंदिराजवळ.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. राम हरे की जय.
.
चला काय आता आपण वरती जाऊया. सोनूला टोपलीन बसवले. ही बघा सोनू, सोनू आहे ए ही आमची फॅमिली. बोला आई माऊलीचा, माझ्या एकविरा आईचा आये आये. स्टॉप घेतला का एक? नाही, नॉन स्टॉप. याला याला स्टॉप घ्यावालाच लागेल. अर्णव स्टॉप घे. तर काय आता आपण पोचलो गडावर. हे बघा आज संडे आहे तर गर्दी पण आहे थोडीशी.
चला काय आता आपण दर्शनाच्या रांगेला जाऊ. श्यामभाऊचा पुढे गेलेले आहेत, मी पण जातो आता त्यांच्या जोडीला. काय गाभाऱ्याजवळ पोहोचू आता आपण, दर्शन घेऊ. सोनू, सोनूला झोपले, जाम झोपले. ये ये डिंकी टके डिंकी टके. हो ना, उदो उदो. काय आताच आम्ही दर्शन करून आलेलो आहो बाहेर आणि ते आता जायवल काढण्याचं काम सुरू करणार होतो आम्ही. हे बघ याचा काय चालले आहे.
फोटो काढाया.
हाय माऊलीचा उदो उदो. या या फोटो काढू एक फोटो फोटो फोटो. हो एकच एकच. हो इथं आता जायवलचं काम सुरू होणार आहे. हे बघा वीराचे मामा, मामा हाय.
तर आता विराची टाकली होणार आहे
<laughs> वीराचे पप्पा.
आणि वीरा
विराला झोपले ऍक्च्युली.
जागा नाही.
बघू आता केवढी लढते ती.
दीदी बघू है.
नाही गे नाही गे.
त्यांची बघ लॉलीपॉप दे.
ए वीराची ओल्यावर याची बी करा टकली. ए वीराची ओल्यावर याची पण करा, वनची वनची पण टकली करा. ही बघा गोलो गोलो.
गोलू.
गाईस थोडा फोटोशूट करतो आणि मग रूमवर जातो. बघा सोनूला झोपले. चला काय जाता डायरेक्ट आपण रूमवर जाऊ आणि जेवण करू. जेवायला होला का टाइम, मग नाश्ता करू.
डायरेक्ट नाही, अजून सेटिंग नसेल झाली. चला नाश्ता करू.
चला हा बघा मंदिर. काही दर्शन घेऊन खाली रूमवर जात होतो, तेवढ्यात मला अर्धी आमचा गोवा ग्रुप भेटला. परत त्यावेळी मला वरती नेतले उले. चला मग यांची जोडीला आपण परत जाऊ, थोडीशी गर्दी बघू आणि मग रूमवर जाऊ. बघा काय आमचा गोवा ग्रुप ना आईचं मंदिर. हो तुमदा किती गर्दी आहे?
भरपूर अफाट गर्दी आहे, अफाट. म्हणून आम्ही लांबून दर्शन घेतो.
दूरदर्शनच घेऊन मी मी पहिल्यांदा घेतला आतमध्ये जाऊन.
दर्शन घेतो आम्ही. तुमच्याकडे पास होते, आमच्याकडे नापास आहे.
नाही नाही नशीब होते नशीब. चला मग दर्शन घेऊ जाऊ. रूम रूमवर जायचं ना का नाश्ता करायचा काही?
नाही, तो एक मेंढा एक बकडा आहे, नाश्ता करायचा नाही.
हा का तू मेंढा का बकरा?
माझ्या चक्कीत दोन्ही चालतात. दोन्ही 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 कोंबडा पण तिसरा कोंबडा.
तुझ्या चक्कीत चला. अरे बराच वाकून राहिला यो, जास्त वाटते काहीतरी मागणं आहे, मोठं मागणं आहे काहीतरी.
तुझे लेन कर ना, तुझे लेन कर ना.
हो हो चला. मित्रांनो आताच रूमवर आलो आणि सोनूला घेतला. सोनू झोपेतून उठली. ऐ सोनू, केस कुठे आहे तुझी? ही बा सोनूची टकली. ई, टकली टकली. अरे बापरे, केस कुठे गेले? केस केस यो टकलू बोलतोय बघ.
टकला.
मारायला मार, मारायला मार, मारायला मार, मार मार मार, मारायला मार मार.
चिकन तंदुरी आमचा चिकन तंदुरी. उल्हास कमाटे चिकन तंदुरी.